नमस्ते, मी Sunita Gadivadar, न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. या वर्षातला जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. या वर्षात सगळ्यात बेस्ट गेलं म्हणजे माझ्यासाठी माझ्या शिवश्री आली, ते खूपच बेस्ट. ठीक आहे, थोडाफार अडचणी आली आम्हाला, प्रॉब्लेम आलं डिलिव्हरीच्या वेळेत, कारण प्रीमॅच्युअर झाली ती. पण ते क्षण ते वेगळंच होतं, खूप छान अनुभव होतं. आम्हाला एक महिनाभर हॉस्पिटलमध्ये वगैरे राहावं लागलं, पण ते ठीक आहे. अडचणी वगैरे नाही आला तर मग काय लाईफ आहे ना, हा ना. ज्या वेळेला आपल्यावरती वाईट वेळ येते तेव्हाच तर खरं खरं म्हणजे लाईफ काय आहे नाही का, जगणं वगैरे काय आहे वगैरे. नाहीतर 2024 सगळ्यात बेस्ट होतं. ठीक आहे, आर्थिक वगैरे थोडंफार आमच्यासाठी आर्थिक प्रॉब्लेम आहे, म्हणजे अजून पण आहे आमचं. पण जीवनामध्ये इतकं सुंदर गोड छान असं एक मुलगी जेव्हा जन्म घेते आपल्या घरी, तेव्हा ती फक्त मुलगीच नाही तर ती एक मा भगवती, मा सरस्वती, मा अन्नपूर्णा, माता लक्ष्मीच्या रूपाने ती जन्म घेते, आपल्या घरी येते ती. तर इतकं अडचणीतसुद्धा आम्ही खूप छान तिचं स्वागत केलं. एक महिनाभर आम्ही हॉस्पिटलमध्ये राहून आलं तरी पण आम्ही खूप सुंदर तिचं स्वागत केलं. ज्या दिवशी तिचा डिस्चार्ज होता त्या दिवशी खूप आनंद होता, पण आनंदाच्या साथ साथ वाईट पण वाटत होतं, कारण तिला RTU ठेवून आम्ही डिस्चार्ज घेऊन आलतं. RTU म्हणजे तोंडात पाईप वगैरे होतं, पाईपानंच तिला दूध वगैरे देत होतं आम्ही. आणि ठीक आहे, 2-3 दिवसच ठेवली मी, लगेच मग डॉक्टरांना म्हटली काढा, ते चमच्यानंच हळूहळू मी पाजवत जाईन. मी एक दिवस तिने पूर्ण दूध नाही घेतली, त्याच्यानंतर घ्यायला सुरुवात केली ती चमच्यानी. खूप कठीण पण गेलं यावर्षी 2024. त्या साथ साथ भगवंतांनी खूप सुंदर सुखसुद्धा दिला मुलीच्या रूपाने, मुलगी देऊन माझ्या पोटून. मी इतकं हुशार नाही आहे, मी काही शिकलेली पण नाही, मी अडाणी आहे. माझ्याकडून खूपदा काय काय चुकीचं निघतं शब्द, कारण मी कर्नाटकच्या असल्यामुळं कन्नडा मिक्स होतात माझ्या, मराठी इतकं परफेक्ट नाही आहे, शुद्ध छान वगैरे नाही आहे, कन्नडा मिक्स होतात त्याच्यामध्ये, त्यामुळं कधी कधी अजीब वाटत असेल तुम्हाला ऐकायला. तर माझ्या मुलीसोबतचं जर्नी खूपच सुंदर आहे माझं, खूप छान गेलं. आणि तिला 6 महिन्यासुद्धा डिसेंबरमध्येच कंप्लीट झाल्यामुळे अजून आनंद, छान वाटतं एखादं छोटं बाळ आलेलं घरामध्ये. मला बऱ्याच लोकांनी विचारतात, तुमच्या मुलगी आता 17 वर्षाची आहे, आता तुम्हाला अजून एक मुलगी झाली. <laughs> असं काही विचार करून वगैरे बाळा आम्ही ठेवलं नाही आहे, राहिलं ठीक आहे, राहिलं म्हणून आम्ही मला तसंही पाहिजेच होतं आमचं दोघांचं एक बाळ. त्यामुळं आपण काही दुनियासाठी थोडी ना जन्म दिले बाळाला लोकांसाठी. बोलू दे कोण काय बोलतात. आम्ही खुश आहे ना, आम्ही सुख म्हणजे जास्त खुशी होते आम्हाला दुसरं बाळ झाल्यानं. आपल्या सगळ्यांना वाटत असतं की खूपदा प्रत्येक व्यक्तीकडून हे ऐकायला मिळतं की आपले ते आपले असतात वगैरे वगैरे. असं काही नाही आहे, कारण मला अनुभव आलं. हे जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येतात तेव्हाच आपल्याला कळतं दुनियामध्ये काय चालू आहे काय नाही वगैरे वगैरे. आपण खूपदा ऐकतो कुणाकडून पण, असं स्वतःला पण वाटतं आपण पिक्चरमध्ये फिल्मी डायलॉग्स वगैरे सिरियलमध्ये हे ते, अरे आपने तो आपने होते, हे काय नसतं आपलं वगैरे काय नसतं, पराई पण काय नाही आहे. फक्त आपल्याकडे एकच वस्तू आहे हवे ते म्हणजे पैसा. पैसा आहे तर दुनियामध्ये सगळं आहे. कोणी कुणाचं नसतात. कारण आमच्यावर आता एवढं मोठं संकट येऊन गेलं, एवढं वाईट वेळ येऊन गेला, तेव्हा आम्हाला कळालं की कोण कोणाचं नसतं तिथं. आमच्या शिवश्रीला या जेव्हा बाळ म्हणजे झालं ती एक महिना हॉस्पिटलमध्ये ठेवलं आम्ही. 16 लाख रुपये आमचं बिल झालं. <laughs> थोडक्यात जे मागच पडले तिने आमच्यासाठी. पण तिने सुंदर, इतकं गोड, इतकं गोड आहे ती, इतकं सुंदर. तिला बघितलं की म्हणजे काहीच नाही जाणवत. माझ्याकडे कधी कधी 10 रुपये पण नसतात, तरी पण मला नाही काय वाटत, ठीक आहे, हे सगळे दिवस येऊन गेल्यात. तिला बघितलं की खूप वेगळंच आनंद असते, वेगळंच खुशी होते नाही का. ज्या वेळेला मला प्रतीक्षा झाली होती, माझं वय तेव्हा 16 वर्ष होतं, त्यामुळं मला इतकं म्हणजे अनुभवता नाही आलं बाळ झालेलं वगैरे. आता जे बी सुख अनुभवायचं असतं ना ते मुलं झाल्यानंतर ते सगळं मी अनुभवले. त्यामुळं माझं आता मला 35 वय आहे, 35मध्ये झाली ती मला. आमच्या वर्ष अखेरला तिकडं कोटनूर यल्लम्मा देवी माझ्या कुलदेवीचं जत्रा असते, जत्रेला प्रतीक्षा गेली होती. मला सुद्धा जायचं होतं पण शिवश्रीमुळं मी नाही जाऊ शकली, कारण तिकडं खूप थंडी असते, जत्रामध्ये खूप गर्दी असते, प्रचंड गर्दी असते, इतकं म्हणजे भयानक गर्दी असते नाही का. देवीच्या मंदिरापासून 3 किलोमीटर अंतरावरती गाड्या सगळं सोडतात, सगळे आपापलं स्वतःचं गाडी करून जातात, बोकड वगैरे कापतात. मला पण जायचं इच्छा होतं देवीला, पण ठीक आहे, आता शिवश्री थोडं मोठी होईपर्यंत मला कुठंच नाही जाता येत, ती मोठी होते. आणि माझ्यासाठी यावर्षी खूप बेस्ट गेलं, छान गेलं. माझं हॉटेल वगैरे बंद झाल्यानंतर मी थोडाफार डिस्टर्बच होती.
हॉटेलचा वगैरे ते खर्च हे ते म्हणून. त्यानंतर शिव आले माझ्या आयुष्यात, अजून सुंदर लाईफ केली, जीवन सुंदर केली तिने. जीवन जगायचं अजून एकदा पुन्हा एकदा मौका दिली शिवश्री आयुष्यात येऊन. नाहीतर कधी कधी असं नेहमी वाटायचं, अरे यार आयुष्य संपले वगैरे असं तसं नाही का. अजून असं एक वेगळंच जीवनाला रंग भरली तिने आमच्या आयुष्यात येऊन, माझ्या आयुष्यात खास करके मला तरी असं पर्सनली वाटते की जीवन जगायला एक वेगळं खुशी होते, आनंद होते. अरे यार आपण खरंच खूप भाग्यशाली आहे, भगवंताने अजून एकदा म्हणजे आई व्हायचं चान्स दिला आपल्याला वगैरे नाही का. कधी कधी वयानुसार राहत नाही ना, 35 वगैरे मग खूप होतात ना, राहत नाही. 35, 34, 35 हे बायकांना राहत नाही. मला राहिलं झालं, मी खूप भाग्यशाली समजते. काही अनुभव खूप सुंदर असतात, सुंदर म्हणजे दुःख पण असतात त्याच्यामध्ये, सुंदर काय काय छोट्या छोट्या गोष्टी अनुभवच असतात. मी अनुभवले ते, त्यामुळे तुमच्याशी शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक कमेंट करा. आणि हां, माझं शिवश्री झाल्यामुळं आम्हाला खूपच म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व करायला लागला. तिला 1 महिना हॉस्पिटलमध्ये ठेवायला लागलं, सी सेक्शन झालं, परत माझं टाक्या उसवलं. <laughs> 1.5 महिन्याला कंटिन्यू डेली मला काय पट्टी करायला जायला लागायचं, सकाळ संध्याकाळ 1.5 महिना पट्टी केला आम्ही. मग ते जखम मग हळूहळू हे झालं, 2 टाके उसवलं होतं, एक लगेचच हे झालं कवर, दुसरं त्याला 1.5 ते 2 महिना लागलं. म्हणजे 1.5 महिन्यानं थांबवलं आम्ही पट्टी घालणं, म्हणजे डॉक्टरच म्हटलं थांबूया. त्यानंतर मग तिला सुकायला वेळ लागला, कंप्लीट मला वाटतं 2 महिना. तर अजून पण मला थोडंसं खिचल्यासारखंच होतं, दुखतं, त्यामुळं मी खूप जास्त लोड काम वगैरे करत नाही आहे. बाकीचं करत असते पण जास्त वजन वज्जा वगैरे तर उचलत नाही आहे मी बिलकुल बी. तर 1 महिना खूप कठीण गेलं, खूप खूप जास्त कठीण गेलं नाही का. हॉस्पिटलमध्ये भयानक गेलं, प्रचंड. कारण भयानक जायचं त्याचं मागचं कारण हे होतं की आम्हाला आधार देणारा कोणीच नव्हते नाही का, असं की कोणीतरी माझ्यासोबत पण कुणी नसायचं हॉस्पिटलमध्ये, मी एकटीच असायची. बाकीचं पेशंट लोकांसोबत सगळे नातेवाईक असायचं आणि घरात पण करणारं कोण नव्हतं. मग प्रतीक्षाला काय अजून स्वयंपाक वगैरे इतकं जमत नाही आहे तिला, भाज्या बिज्या ठीक आहे थोडंफार करते ती. आणि घरातलं कामं सगळं प्रतीक्षा करायची, पण स्वयंपाक नव्हतं जमत. मग ह्यांनीच कसं तरी काहीतरी बनवून आणायची मला. बाहेरचं काही आम्ही खाल्लंच नाही आहे, हॉस्पिटलमध्ये जरी होतं पण घरातूनच ह्यांनीच मला करून आणायची जेवण वगैरे.
जेवण आणून द्यायचीच मला, काय पण बनवून, भाकरी वगैरे कसं तरी आपलं पोहा वगैरे नाश्त्याला. पोहे तर खायला बिलकुल आवडायचं नाही, पण काय करणार ना शेवटी थोडाफार पोटासाठी. त्यात डिलेवरी झाल्यावर रिकामी पोट असलं की त्रास पण होतात ना. तर मला असं खूप ज्या दिवशी माझा डिलेवरी झाला तेव्हा मला खूप वाईट वाटलं. अरे म्हणजे असं नाही का, तिथं असं कोण दिसलं नाही की एवढं NICUमध्ये जेव्हा मी दुसऱ्या दिवशीपासून, पहिल्या दिवशी मी नाही जाऊ शकली, दुसऱ्या दिवशीपासून मी NICUमध्ये जायला सुरुवात केली तेव्हा मला कळालं अरे असलं म्हणजे मी उगाच वाईट वाटून घेत होती, मी दुःखी झाले. कितीतरी पेशंट होती, सगळी मुलं प्रीमॅच्युअर होती आणि वजन खूप मुलांचं वजन कमी होती, सगळं मुलांना ठेवलेले होतं या NICUमध्ये. भरपूर मुलं होती की असं तेव्हा असं कुठंतरी थोडं अरे यार हां उगाच मी दुःखी झाले वगैरे नाही का, तेव्हा म्हणजे मनाला समाधान थोडंसं बघून, नाहीतर असं सारखं फील येत होतं अरे यार काय झालं एवढं असं तसं नाही का. पण कुठे ना कुठे एक मनामध्ये हृदयामध्ये एक ते फिलिंग्स असतात ना, आतून जे फिलिंग्स येतात मनातून, ते कुठेतरी होतं मला, अरे तिला काहीच नाही होणार, हे मन माझं सांगत होतं. <laughs> ती पहिले एकच किलोची होती जन्मल्यावर, पण मन सांगत होती की तिला काहीच नाही होणार. तर ती खूप ॲक्टिव्ह होती हा, पण तेवढं <laughs> रोज सगळी बाकीच्या मुलं 4 दिवसातून एक RT म्हणजे काढायची, तर हिला रोज रोज 4-4 RT लागायची, जोरात काढून टाकायची यांनी. म्हणजे ही ॲक्टिव्ह होती खूप. डॉक्टर सिस्टर गेलं की एकच कंप्लीट, तुमची मुलगी रोज RT काढते, रोज RT काढते म्हणून. तर असं ह्या वर्षीचं खूप सुंदर, खूप छान, खूप मस्त गेलं. येणारं वर्ष 2025 तुमचं सगळ्यांसाठी खूप सुखाचं, आनंदाचं, खूप आरोग्यमय जाऊ. आमचं तर आहेच, बाकीचं सगळ्यांचं आरोग्य वगैरे खूप चांगलंच आहेत आमचं. बस तेवढंच एक खूप मोठं संकट येऊन गेलं, ठीक आहे, ते संकट एक मोठं ॲक्सिडेंट आम्ही समजून ते तिथंच विसरतो. नाहीतर बाकीचे आमचं सगळ्यांचं हेल्थ खूपच छान आहे. आम्ही खूप सगळीच म्हणजे आम्हाला कधी असं खूप जास्त दवाखाना हे ते काय नसतात. तर अशीच पुढच्या वर्षीसुद्धा माझ्यासाठी, माझ्या घरासाठी, माझ्या परिवारासाठी जाऊ, हीच मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करीन. तुम्हीसुद्धा छान मस्त एन्जॉय करा ह्या वर्षी. मस्त तुम्ही भगवंताचं, गणपती बाप्पाचं चरणी प्रार्थना करून छान सुरुवात करा. आम्हीसुद्धा आमच्या बाबा श्यामचं, बाप्पाचं, सगळ्यांचं आशीर्वाद घेऊन सुंदर असं उद्याचा दिवस आम्ही सुरुवात करतोय. उद्याचा ॲडव्हान्समध्ये आजच तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर. उद्या ब्लॉग येईलच, तरी पण मी ॲडव्हान्समध्ये एक ब्लॉग बनवली, कारण माझं ह्या वर्षीचं काय होतं काय नाही ते सगळं तुमच्यासमोर शेअर केलेलं आहे. तर मी खूप प्रयत्न करते काही ना काही करायचं, पण ना माहीत नाही माझं नशीब का साथ देत नाही. मी हमेशा काही ना काही करायचं खूप प्रयत्न करते. ठीक आहे, जितकं फेलियर तेवढंच इतिहासमध्ये नाव पण बनते म्हणतात. बघू, भगवंताचं इच्छा असेल तर नक्कीच काही ना काही होईलच. आणि हा माझा प्रचंड विश्वास आहे देवावरती की नक्कीच काहीतरी देवाने रास्ता दाखवेल. प्रचंड विश्वास आहे, खूप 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 विश्वास आहे खूप. आणि एवढं मोठं संकटातून बाबा बाहेर काढलं. आमचं काहीच अवकात नव्हतं, काहीच अवकात नव्हतं आम्ही हे सगळं करायचं. पण बाबा श्याम होतं आमच्या पाठीशी, सगळं व्यवस्थित झालं. म्हणूनच आमचं देवांवरती खूप विश्वास आहे, खूप खूप विश्वास आहे आमचं. तर असं छान माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी, माझ्या घरासाठी खूप छान आरोग्यमय आणि खूप सुखाचं समाधानाचं जाऊ, यावर्षी भरभराट जाऊ, हेच मी देवाच्या चरणी प्रार्थना करेन. आम्ही देवी छोटं मोठं काम सुरुवात करू, ते कामामध्ये आम्हाला यश देऊ देवाने. तुम्ही सुद्धा जे काही कामधंदा करते त्यात तुम्हाला यश मिळू, तुमचंही आरोग्य छान राहू, हेच भगवंताच्या चरणी प्रार्थना करू. आणि हा आमच्या व्हिडिओला खूप सपोर्ट करा, प्लीज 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 आमचा व्हिडिओ शेअर करत जावा. सगळ्यांनी थोडंसं म्हणजे सपोर्ट केलं तर तेच मी माझ्यासाठी मदत असं समजीन की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करत जावा. तर हेच तुमच्याकडे मागणी आहे. चला तर व्हिडिओ आवडले तर लाईक, कमेंट करा, सबस्क्राईब करा. लवकरच एक दोन ताई मला विचारत होते की शिवश्रीचं फेस कधी दाखवता, लवकरच आम्ही दाखवू. आम्ही ठरवले की फर्स्ट बड्डेलाच तिचं फेस दाखवायचं सोशल मीडियावरती. तर असं माझं जर्नी होती. खूप काय आहे डिलेवरीचं वगैरे सांगायचं, हळूहळू एक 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 तुमच्यापर्यंत मी घेऊन येते. चला.